डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. बोला.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
कसं ठेवायचं त्याला असं काय तिथे? हा, कसं
अरे या या दादा या. जय भीम, जय भीम. आज इच्छा होती तुम्ही बाईट केला आम्ही साईडला. काय असं बोला नाही जय भीम. बरोबर करा. बॉक्सवर. जय भीम, जय भारत. मित्रांनो, आज 25 डिसेंबर. आज आम्ही बहुजन युथ पॅंथरचा जिल्हा उपाध्यक्ष मी अंकित वाघारे, जिल्हा संघटक चैतनभाई तुपारे, जिल्हा संपर्क प्रमुख स्वप्नीलभाई हराळ आणि तालुका अध्यक्ष नितीन भालेराव. आज आम्ही इथे जमण्याचा मुख्य कारण असा आहे की आजच्याच दिवशी म्हणजे 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती नावाचं जे जहरी पुस्तक आहे त्याचं दहन केलेलं आहे. आणि त्या पुस्तकामध्ये असं लिहिलेले आहेत काही श्लोक, ते श्लोक स्त्रियांकरता स्त्रियांचं स्वातंत्र्य हिरावून घेत होते आणि वर्णांचा भेद होता त्याच्यामध्ये. आणि म्हणून हे चार भेद करून कुठल्या वर्णानं कुठलं काम करायचं ह्या त्या ठरवून दिलेलं होतं. एक प्रकारे सर्व जातींचं तिथे भेदभाव केलेलं होतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे स्त्रियांना घराच्या बाहेर न पडण्याचं देखील स्वातंत्र्य त्यांनी हिरावून घेतलं होतं आणि स्त्रियांना त्यामध्ये हीन दर्जाचं मानल्या जात होतं. स्त्रियांच्या मुक्तीचं एकदम त्यांनी विल्हेवाट लावून ठेवली होती. स्त्रियांना मोकळेपणाने वावरू देत नव्हते. असं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जे की पुस्तकप्रेमी होते, त्यांनी हजारो ग्रंथ वाचले होते. पुस्तकांची त्यांनी शहानिशा केली ह्या मनुस्मृतीची आणि त्यांना ह्याच्यामध्ये कुठंतरी समानता असमानता आढळून आली. त्यानंतर त्यांनी बघितलं की ह्या मनुस्मृतीमध्ये ज्या मनूने ही मनुस्मृती लिहिलेली आहे हा कुठला विचार आहे, ह्याच्यामध्ये भेदभाव किती आहे, स्त्रियांसाठी किती अन्यायकारक याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि तसेच शूद्रांसाठी, अतिशूद्रांसाठी त्यांचं जे शोषण केलेलं होतं आणि एक जात एका पायरी होती, दुसरी जात दुसऱ्या पायरी होती, तिसरी जात तिसऱ्या आणि चौथी जात चौथ्या पायरी होती. हे एकमेकाच्या वर खाली जाऊ शकत नव्हते. म्हणजे इतका असमानता होती. त्या समानतेला असमानतेला कुठंतरी मूठ माती देण्याचं काम हे आपल्या तुमच्या आमच्या बापाने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस महाड या ठिकाणी 1927 रोजी, म्हणजे आजचा दिवस 25 डिसेंबर 1927 रोजी लाथाडून त्या संस्कृतीला, त्या पुस्तकाला जाळून त्यांना दाखवून दिलेलं आहे त्या लोकांना की हे समाजामध्ये कुठंतरी दुफळी निर्माण करणारं आणि जहरी पुस्तक आहे. त्याऐवजी बघा मित्रांनो, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विजनरी लीडर होते त्यांचा दूरदृष्टिकोन बघा. ह्या पुस्तकांना त्यांनी चॅलेंज दिलं आणि त्याच त्याच तोडीस तोड संविधान लिहिलं आणि स्त्रियांचे मुक्तिदाते बनले. आज आमच्या माझ्या बायकोला, बहिणीला, आईला आणि तुमच्या आया बहिणीला असं वाटतंय की आता जी मनुस्मृतीची जी पिल्लावळ आहे, जे तुटपून जे पैसे देत आहेत आणि स्त्रियांना खुश करून, आकर्षित करून जे सत्तेत जाण्याचा जो प्रयत्न करत आहेत, त्यांना मी सडेतोड उत्तर देतोय की माझ्या बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने तर कोणी त्या स्त्रियांचा मुक्तदाता आणि लाडका भाऊ नाही, तो लाडका बाप होता, ज्याने आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे, नोकरीचे आणि सर्वत्र दार उघडे करून दिलेले आहेत. आणि सगळ्या जाती धर्मासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव नेते होते. हे एकमेव नेते नसून हे मुक्तीदाता होते, ज्यांनी आपल्याला घाणीतून काढून स्वतंत्र दिलं. आज तुम्ही आम्ही त्याची फळं चाकत आहोत. या जहरी पुस्तकाला त्यांनी जर आव्हान दिलं नसतं तर आज तुम्ही आम्ही ह्या परिस्थितीत उभे राहिलो नसतो. आणि स्त्रिया आज कुठेतरी चूल आणि मूल करत असते आणि आपण कुठेतरी घरगड्या म्हणून काम करत असतो. त्याच्या उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा मोठा संघर्ष त्याग करून आज आपल्याला हे सोन्याचे दिवस दाखवलेले आहेत. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी आणि माझे बहुजन युथ पॅन्थरचे जे वाघ आहेत, जे पॅन्थर आहेत, त्यातर्फे आम्ही क्रांतिकारी जयभीम करतो. आणि आज मनुस्मृती दहन करण्याच्या दिवशी आम्ही मनुस्मृती दहन करून आज खऱ्या अर्थाने आजच्या दिवसाला आम्ही हे कृत्य करत आहोत. आम्ही पूर्ण जबाबदारी घेतो, कारण आमच्या बापाने जे केलेलं आहे तेच काम आम्ही इथनं पुढेही करू. संविधान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, जय भीम, जय पॅन्थर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो. जय असो.